महाराष्ट्रात वाचतोय निवडणुकीचा डंका देवा भाऊ जाळणार विरोधकांची लांका पारावरच्या चावडीवर चर्चा काय चर्चेचा विषय निवडणूक आहे चिरवायची रड्याची विजवायची नानाची चिरडायची आणि पाप्पूची पप्पूची काय म्हणतोस काय मग काय विषय जरा लय सभा झाल्या तारी त्यात गर्दी होती भारी सभा झाल्या तारी त्यात गर्दी होती भारी एवढ्या मोठ्या पावसात काका पाता मारतो भारी एवढ्या मोठ्या पावसात काका पाता मारतो भारी उपकार हा सत्तेत आला भाऊंच्या जीवावर मुख्यमंत्री झाला भाऊंच्या जीवावर मुख्यमंत्री झाला कसलं काय घरातच बसून राय जनतेची याला काय पडलेलीच नाही एक रूप अपुतेस नाऊ आईट्स अ लेक ग्रुप अपुतेस नाऊ भाजपला विरोध त्याचा एकच काम भाजपला विरोध असा एकच नाऊ लॉजिक नाही काय नाही परत राई इधर से आलू उधर से सोना आएगा भाई डूम डूम चक चिक चिक डूम चक डूम डूम चिक चिक डूम चक तुम डूम चिक चिक डूम चॅक डूम डूम चिक चिक डूम चक भाऊंचा ध्यास करू बहिणींचा विकास भाऊंचा ध्यास करू बहिणीचा विकास विरोधकांसाठी मात्र सगळं हे बकास विरोधकांसाठी मात्र सगळं हे अरे फरक नाही पडत मनात पडतोस काय आपला तर भावना फुल सपोर्ट का बस काय तुमच्या भाऊ मारत नाही थाप केले लाईट बिल माफ भाऊ मारत नाही थाप केले लाईट बिल माफ बळी राजाच्या डोक्यावरच कर्ज झालं साफ बळी राजाच्या डोक्यावरच कर्ज झालं साफ राव काळजीचा विषय म्हणूनच म्हणतो भाजप महायुती हाय तर गती हाय राज्यात प्रगती हाय शेवटचा निर्णय तुझ्याच हातात हाय सांभाळून नाही तर सगळं मुसळ केरात जाईल गो बाय धुम धुम चिक चिक धुम चे धुम